शोभाताई पातारे यांचा एल्गार: शनिशिंगणापूर बनावट ॲप घोटाळ्याची चौकशी तात्काळ करा, देवस्थान सरकारकडे वर्ग करा. श्री शनिशिंगणापूर देवस्थान येथे बनावट ॲपच्या माध्यमातून सुरू असलेल्या आर्थिक लुटीविरोधात काँग्रेस नेत्या शोभाताई पातारे यांच्या काँग्रेसतर्फे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. श्रद्धेच्या मंदिरात फसवणूक चालू असेल तर ती सहन केली जाणार नाही, असा संतप्त इशारा पातारे यांनी दिला आहे. देवस्थान सरकारकडे वर्ग करण्याचीही त्यांनी ठाम मागणी केली आहे. या उपोषणात सहभागी झालेले काँग्रेस नेते संभाजीराव माळवदे यांनीही प्रशासनाला धारेवर धरले. हा बनावट ॲप घोटाळा उघडकीस येऊन 3 महिने उलटले, तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई नाही. तपासाचा वेग अत्यंत मंद आहे. याआधीही आम्ही आंदोलन केलं होतं आणि आता आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून ही गंभीर माहिती दिली आहे, असे त्यांनी ठणकावून सांगितले. या मंडळाचा सखोल तपास तातडीने सुरू करावा, अन्यथा आम्ही राज्यभर आंदोलन तीव्र करू, असा इशाराही माळवदे यांनी दिला. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना शनिशिंगणापूर देवस्थानचे चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गोरख दरंदले यांनी स्पष्ट केले की उपोषणाबाबत आमच्याकडे कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. मात्र बनावट ॲप प्रकरणी सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि त्यानुसार चौकशी सुरू आहे.
दरंदले यांनी सांगितले की काही बनावट ॲप्सनी विविध नावाने श्रद्धाळूंकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. या ॲप्सचा देवस्थानशी कोणताही संबंध नाही.
श्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या बनावट यंत्रणेवर सरकारने कठोर कारवाई केली पाहिजे. बनावट आणि अधिकृत ॲप्सची यादी सरकारने जनतेसमोर सादर केली पाहिजे. या प्रकरणात एकही दोषी सुटता कामा नये आणि हे देवस्थान सरकारच्या अखत्यारीत वर्ग करण्यात यावे, अशी ठाम भूमिका पातारे यांनी मांडली.
जर वेळेत चौकशी झाली नाही तर हे आंदोलन केवळ शनिशिंगणापूर पुरते मर्यादित राहणार नाही, ते संपूर्ण महाराष्ट्रभर पेटेल, असा तीव्र इशारा त्यांनी दिला. तसेच या उपोषणावेळी संभाजी ब्रिगेडचे शेषराव गव्हाणे, काँग्रेसचे नेवासा तालुक्यातील आक्रमक नेतृत्व असणारे मोटे पाटील, राजू वाघमारे, प्रदेशाध्यक्ष संभाजी माळोदे, काँग्रेस नेत्या शोभाताई पतारे सह विविध काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते उपोषणाला शनिशिंगणापूर देवस्थान समोर बसले आहे.
आज शनिशिंगणापूर देवस्थान येथे काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे, उपोषण बनावट ॲप संदर्भात. त्या संदर्भात आपल्याला काँग्रेसच्या वतीने काही निवेदन वगैरे देण्यात आलंय का?
आजचं त्यांचं जे आंदोलन आहे त्याबाबत देवस्थान श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थानला कुठल्याही पद्धतीने कळवलेले नाही. याबाबत त्यांनी SP office Ahmednagar व शनिशिंगणापूर पोलीस स्टेशनला कळवलेले असेल.
तरी बनावट ॲप कोणकोणते आहे याचा काही खुलासा झालाय का? आपल्याला काही कल्पना त्या बाबतीत?
जे जे काही ॲप बाबत आपल्याला जे काही ॲप आपल्या निदर्शनास आले होते चुकीचे, त्याबाबत सायबर सेल पोलीस स्टेशन तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांचं चौकशीचं काम चालू आहे.
कोणकोणते बनावट ॲप आपल्या नजरेस आले होते, त्यांचे नाव कळेल का?
हरिओम ॲप, पूजा परिसेवा ॲप हे दोन ॲप.
चुकीच्या पद्धतीने काम करत असल्याचे आढळून आलेले आहे. आणि एक वामा कंपनी आहे, त्यांनी ॲप बनवताना श्री क्षेत्र शनी शिंगणापूरच्या मूर्तीचा फोटो वापरलेला आहे. त्यांच्याबाबतही आपण तक्रार दाखल केलेली आहे.
आणि देवस्थानचे अधिकृत ॲप कोणकोणते त्या संदर्भात थोडक्यात सांगा.
श्री मंदिर ॲप, वामा ॲप, उत्सव ॲप आणि देवधाम ॲप असे चार ॲपला देवस्थानने परवानगी दिलेली होती.
आज काँग्रेसच्या वतीने इथं आमरण उपोषण करण्यात येत आहे, तरी हे बनावट ॲप प्रकरण हे आपल्या लक्षात केव्हा आले?
बनावट ॲप प्रकरण आमच्या लक्षात 3-4 महिन्यापूर्वीच आलेलं होतं आणि त्या संदर्भात आम्ही शनिशिंगणापूर विश्वस्तांना माहिती पण दिलेली होती की आपल्या इथे बनावट ॲप प्रकरण चालू आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचे फक्त 3च ॲप आहे, परंतु इथं 8 ते 10 ॲप होते बनावट ॲप. त्यानंतर आम्ही त्यांना निवेदन जे दिलं त्या निवेदनानुसार त्यांनी काय केलं, त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली आणि जे 7-8 ॲप होते ते बंद केले आणि नंतर म्हणे की आमचे 3च आहे, म्हणजेच हे भ्रष्टाचारी आहे हे उघड झालं. त्यानंतर 1 महिन्यापूर्वी इथं आम्ही धरणे आंदोलन केलं. ज्यावेळेस आम्ही धरणे आंदोलन केलं, हा प्रश्न इतका गाजला की यांचे जे विश्वस्त आहेत किंवा ते दरंदले म्हणून जे होते त्यांनी आमच्याशी आरेरावी केली. आमचं आंदोलन त्यांनी मोडीस काढायला लागले, आम्हाला इथून हाकलण्याची भाषा केली, आंदोलन आम्हाला करू देना, तरी पण आम्ही इथं बसलो. कारण संविधानात जर बघितलं तर आमच्यासाठी संविधानात हाच विषय आहे की संविधानिक याच्यातून आम्ही आंदोलन करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आंदोलन हे जनतेसाठीच दिलेलं आहे की जनतेचे प्रश्न मार्गी लागावे आणि संविधानानुसार हे प्रश्न मार्गी लागून जनतेला न्याय मिळावा आणि त्यासाठी आम्ही हा न्याय मिळवण्यासाठी इथे उपोषण करत आहोत. तर आत्ताची परिस्थिती अशी आहे, उपोषण करत असताना जे कोणी हे भ्रष्टाचारी लोक आहे, तर मला हे सांगू द्या, शनिदेवाचं महात्म्य पूर्ण महाराष्ट्र काय, भारत काय, पूर्ण राज्यभर आहे. शनिदेवाला पूर्ण पृथ्वीवरील सर्वच लोक मानतात. ही जर आख्यायिका शनिदेवाची आहे आणि शनिदेवाची अशी आख्यायिका आहे की इथं चोरी होत नाही, इथं दरोडे पडत नाही, इथं भ्रष्टाचार होत नाही. मग जर असं जर आहे, इथं चोरी होत नाही, तर ही चोरी कशी झाली? हा भ्रष्टाचार कसा झाला?
तरी कितीचा भ्रष्टाचार झाला या बनावट ॲपच्या माध्यमातून असं आपलं वाटतं?
कित्येक कोटीचा भ्रष्टाचार आहे, कित्येक कोटीचा भ्रष्टाचार आहे. आणि आत्ता आम्हाला पत्रकार लोक येऊन असं म्हणत होते की तुम्ही आरोप केले तर तुमच्याकडे असं काय आहे? अहो, चोर म्हणाल का आमच्याकडे हे आहे असं, आम्ही असं असं चोरी केलं आणि हे घ्या तुम्ही, असं आहे का? अहो, पोलिस कशाला आहे? आम्ही सांगितलं की इथं असा असा भ्रष्टाचार झाला, मग प्रशासनाने तो काढा तो भ्रष्टाचार. ॲप तर 8 होते ना, 3च कसे राहिले?
तीनच कसे राहिले? त्याचं ऑडिट होतंय की नाही? संस्थेत तो पैसा जातोय की नाही? हे नेमकं काय चाललंय? मग हे आम्हाला
अधिकृत ॲप कोणकोणते देवस्थानचे?
देवस्थानच्या जे आता आमचा असा प्रश्न आहे, तुम्ही आम्हाला प्रश्न करण्याऐवजी आम्हीच पत्रकार लोकांना प्रश्न करतो की ॲप कोणकोणते आहे तुम्ही विचारा ना, विश्वस्तांना विचारा ना. आम्ही समाजाने आम्ही
तुम्हाला माहिती नाही का या ॲपविषयी कोणकोणते ॲप आहे? आपण इथं उपोषणासाठी बसला आहात.
बोला बोला बोला.
आपण इथं उपोषणासाठी बसले आहात तरी आपल्याला माहिती पाहिजे कोणकोणते ॲप आहे. व तुम्ही म्हणता 10 ते 12 ॲपनुसार जनतेची फसवणूक झालेली आहे, तरी अधिकृत ॲप कोणकोणते आहे?
हो हो हो, आहे आहे आहे.
तुम्ही शनिशिंगणापूर देवस्थानची विश्वस्तांची या संदर्भात भेट घेतली असेल, विश्वस्तांनी तुम्हाला सांगितलं असेल हे आमचे अधिकृत ॲप आहे.
पत्रकार साहेब, विश्वस्तांनी आम्हाला येऊन सांगितलं नाही की असे असे ॲप आहे. हे ॲप जे बोर्ड लागले होते ते आम्ही बघितले आणि काही भक्तगण असे म्हणत होते की ऑनलाईन जे काही तुम्ही ऑनलाईन पूजा देता, ही ऑनलाईन पूजा कशी देता हो? आम्हाला तर कळू द्या ना ऑनलाईन पूजा काय आहे. मग ऑनलाईन पूजा आहे तर तिथं तुम्ही पैसा घेता, पैसा ॲपद्वारे घेताय, मग तो पैसा कुठे जातो? सर्वसामान्य नागरिक विचारू शकतो ना. एवढा सर्वसामान्य नागरिक एवढा हुशार आणि शिक्षण घेऊन आला नाही, आणि जर घेऊन आला तर कशाला तुमचं पोलीस स्टेशन, कशाला तुमचं प्रशासन, कशासाठी राहणार? आम नागरिकाला एवढं माहिती आहे. तर आम नागरिक म्हणून मी तुम्हाला प्रश्न करते पत्रकार साहेब की हा प्रश्न तुम्ही जसाच न्या, डिपार्टमेंटला विचारा, प्रशासनाला विचारा, हा प्रश्न गाजवा तुम्ही. कारण भक्तिभावाने जे लोक येतात इथं पूजा अर्चा करतात, तर तुम्ही ॲपद्वारे त्यांना सांगता की ऑनलाईन दर्शन, ऑनलाईन दर्शन, ठीक आहे बाबा ऑनलाईन दर्शन, परंतु हा पैसा कुठे गेला, कुठे गेला हा पैसा? मग ते दाखवा ना आम्हाला, पैसा कुठे गेला, कोणत्या खात्यात गेला, त्याचं ऑडिट काय, ते दाखवा ना. आमची मागणी एकच आहे, आमची मागणी एकच आहे, आम्हाला ते हे सर्व जनतेला कळावं की ऑडिट होऊन एवढा एवढा पैसा शनी शिंगणापूरला उपलब्ध झाला. जसा शिर्डीला होतोय, शिर्डी देवस्थानला इतका इतका कोटी मिळाला, इतकं सोनं मिळालं, हां, इतकं चांदी मिळालं, तसं शिंगणापूरला का नाही होत? शिंगणापूरला का नाही होत तसं? शिंगणापूरला पण तसं पाहिजे. आता तर शेवटची मागणी आमची अशी आहे, अहो सरकार जमा करा ना हे मंदिरं, सरकार जमा करा ना तुम्ही, सरकार जमा करा. जनतेसाठी उपाययोजना आहे का काही? मंदिरं, हे मंदिरं जे आहेत भक्तिभावाने लोक इथं दान देतात, ते दान कुठं जातं, कोणत्या पेटीत जातं, कुणाच्या घरात जातं, किंवा याचा उपयोग पुढं काय होतो जनतेला दाखवा ना तुम्ही. अहो देव सगळ्याचा आहे का या ट्रस्टीचाच आहे? देव सगळ्याचाच आहे ना. अहो आम्हाला दाखवा ना तुम्ही. उलट आम्ही इथं आलो तर आम्हाला म्हणता इथं उपोषण करायचं नाही, इथं आंदोलन करायचं नाही, आम्हाला हकलण्याची भाषा होती, आम्हाला आरेरावी करण्यात येते.
आम्हाला म्हणतात तुम्हाला प्रसिद्धी पाहिजे. अहो, आम्हाला कशाची प्रसिद्धी? उन्हात तानात बसलोय आम्ही एक महिन्यापूर्वी, आत्ता पावसात बसलोय आम्ही. आत्ता कशाची प्रसिद्धी हो? कोण प्रसिद्धी देते आम्हाला? आम्ही कशासाठी बसलोय? अहो, तुम्ही जर जे एवढे घोटाळे झाले, घोटाळे कोण काढणार आहे? मग सरकारला, प्रशासनाला जाब कोण विचारणार आहे? कोण विचारणार आहे हा जाब? कोणी विचारायचं? ही काय अंधाधुंदी चालली? अहो, याच्याही पुढे जाऊन आता आम्ही तुम्हाला सांगतो, इथं शनेश्वर देवस्थानला जे कर्मचारी आहे, काय जे कर्मचारी आहे, जे परमनंट आहे, अहो त्यांची काय दुरावस्था आहे, ते कसे काय कोर्टात गेले मला सांगा तुम्ही याचं.
काँग्रेसच्या वतीने शनिशिंगणापूर येथे जाहीर बेमुदत आमरण उपोषण धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी हे आंदोलन करण्यामागचं आपलं उद्दिष्ट काय व कशामुळे आपण हे आंदोलन करीत आहात?
शनी शिंगणापूरमध्ये मागील काही महिन्यापूर्वी या ठिकाणी बनावट ॲप, बनावट पावती पुस्तक व बनावट QR code या माध्यमातून शनी भक्तांनी जी देणगी दिलेली आहे त्या देणगीचा मोठ्या प्रमाणात अपहार करण्यात आलेला आहे. बनावट ॲपच्या माध्यमातून ही जी देणगी आहे, शनिदेवाच्या तिजोरीत जाणारी देणगी, ती खाजगी खात्यावर वळवण्यात आलेली आहे आणि हा मोठा भ्रष्टाचार आहे. या घोटाळा करणाऱ्यावर, ह्या बनावट ॲप धारकांवर, बनावट पावती पुस्तक बनवणाऱ्यावर, बनावट QR कोडवाल्यावर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ठोस कारवाई करण्यात यावी. यासाठी आपण पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले होते, धर्मदाय उपायुक्त यांना निवेदन दिलं होतं, परंतु ठोस कारवाई न दिसल्यामुळं आज या ठिकाणी आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. या अगोदर देखील आम्ही शनी शिंगणापूरमध्ये या ठिकाणीच आंदोलन केलं होतं. त्यावेळी आमची हीच मागणी होती की या घोटाळा करणाऱ्यांवर ठोस कारवाई करण्यात यावी आणि ज्या निधीचा अपहार झाला तो निधी देवस्थानच्या तिजोरीत परत जमा व्हायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आज आपण उपोषणाला बसला तरी कितवा दिवस आहे उपोषणाचा व या उपोषणाची दखल विश्वस्ताकडून घेण्यात आली का शनी शिंगणापूरच्या?
आमचा लढा हा प्रशासनाच्या विरोधात आहे. आता शनी शिंगणापूर देवस्थानची जी चौकशी आहे ती सन्माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडे वर्ग केलेली आहे, त्यांनी पण सायबरकडे वर्ग केलेले आहे. आमचा आरोप या देवस्थानातील जे कर्मचारी ज्यांनी घोटाळा केला आहे त्यांच्या विरोधात आहे आणि आमचा आज हा पहिला दिवस आहे उपोषणाचा. यानंतर हे उपोषण जोपर्यंत विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित होत नाही, यांच्यावर ठोस कारवाई होत नाही, तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार.
काँग्रेसच्या वतीने आपण काय आवाहन कराल जनतेला?
मी काँग्रेसच्या वतीने, माझ्या वतीने जनतेला हेच आवाहन करणार की यामध्ये समस्त देशभरातील शनिभक्तांची लूट झालेली आहे. त्या शनिभक्तांनी या देवस्थानच्या घोटाळेबाजदारांच्या विरोधात आवाज उचलून ह्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभागी व्हावं, हे मी यांना आवाहन करत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.